पण ठरलंय ना ती काही काम कर करणार नाही, ती तिचं तिचं बनवणार म्हणून.
तिनं म्हटलं तसं, तिनं तिनं म्हटलं का तसं ते करणार आहे म्हणून?
हे तुम्ही ठरवलंय, तिने नाही ठरवलं. तिचं मत वेगळं आहे, तुमचं मत वेगळं आहे.
खाऊ देत. बघा तुमचं, तुम्ही कॉल घेतो होतो, तुम्ही
काय काय खाऊ दे ना, खाऊ दे,
हो हो नाही.
बनवणार आहात, तुम्ही कॉल घ्या.
हो हो, खाऊ.
हा खाऊ दे, खाऊ दे, पोटभर टाकू आपण.
खाण्याचं काय?
आपल्या घरात एक व्यक्ती असते माहिती आहे काय पॅडी दादा, जो कमवत नसतोय खरं खात असतोय. त्याला रात्री कधी धुसमूस धुसमूस करून रडताना ऐकलंयस का? बघितलंयस काय? बघितलंयस? कसे असतात ना त्याचे विचार.
अभिजितनी बघितलं असेल काय? अभिजित, तू बघितलं असेल ना असा व्यक्ती?
हो हो म्हटला तो, हा हो म्हटला.
बघितलं असेल ना?
तू सारखं त्याचं नाव घेऊन काय त्याला बॅग घालतीस?
माझं तोंड, त्याचं नाव, तुम्हाला काय करायचंय? त्याला प्रॉब्लेम आहे का? जर असेल तर मी तुझं नाव नाही घेणार. तुला आहे का प्रॉब्लेम मी तुझं नाव घेते किंवा मी तुझ्याशी बोलते? ठीक आहे, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.